नमस्कार, Monika's Marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठी भाषेची थोरवी ही वर्णावी तितकी थोडीच आहे. सगळ्या गोष्टी शब्दांनी व्यक्त करता येणे हे अशक्य आहे. मात्र शब्द असले की ती गोष्ट मनात खोलवर रुजते. म्हणून मराठी भाषेची थोरवी व्यक्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न. माझ्या मराठी भाषेची किती वर्णावी महती, किती वर्णावी महती, किती वर्णावी महती. काना मात्रा वेलांटीने येते शब्दांनाही गती, येते शब्दांनाही गती, येते शब्दांनाही गती. शब्द शब्द गुंफुनिया माझी मराठी सजते, माझी मराठी सजते, माझी मराठी सजते. काव्यमय होऊनिया ओवी जात्यावर रंगते, ओवी जात्यावर रंगते, ओवी जात्यावर रंगते. बोलण्यात कधी गोड कधी असे धारदार, बोलण्यात कधी गोड कधी असे धारदार. लेखनात मराठी माझी पहा भासे टोकदार, पहा भासे टोकदार. माझ्या मराठीची चव घ्यावी थोडी थोडी, घ्यावी थोडी थोडी, चव घ्यावी थोडी थोडी. मधावाणी गोड आहे माझ्या भाषेतली गोडी, माझ्या भाषेतली गोडी, माझ्या भाषेतली गोडी. माझ्या मराठीचा छंद मज लावीतसे लडा, लावीतसे लडा, मज लावीतसे लडा. मराठी माझी आई अन मायेचा जिव्हाळा, मायेचा ग जिव्हाळा, मायेचा जिव्हाळा.